स्वागत आहे आर्ट विथ नम्रता या यूट्यूब चॅनलवरती. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या व्लॉगची सुरुवात महादेवाच्या विधिवत पूजेने होत आहे.
दया भवसार सतीज नेत्रे मदांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर आपल्या गावातील या जुन्या मंदिराच्या भिंतीवर मी साक्षात नंदीचे व महादेवाचं रूप कसं साकारलं हेच आज तुम्हाला या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. महादेवाच्या मंदिरातल्या नंदीच्या मूर्तीला मी स्वतःच्या हाताने रंगवलं आहे. ही मूर्ती खूप जुनी आहे आणि तिला नवीन रूप देण्याची संधी मला मिळाली, हे माझं भाग्यच समजते. सर्वात आधी मी नंदीच्या अंगावरचा मुख्य रंग दिला. त्यानंतर नंदीचे डोळे, तोंड आणि त्यांच्या अंगावरचे दागिने रंगवताना मला खूप एकाग्र व्हावं लागलं. ऑइल पेंट सुकायला वेळ लागतो, त्यामुळे प्रत्येक थर देताना मी खूप काळजी घेतली. मी आज कोणत्या कागदावर किंवा कॅनव्हासवर नाही, तर थेट आपल्या महादेवाच्या मंदिराच्या भिंतीवर महादेवाचं चित्र साकारलं आहे. आपल्या या प्राचीन मंदिराचं सौंदर्य अजून कसं वाढवता येईल हा विचार माझ्या मनात होता आणि महाशिवरात्रीच्या निमित्ताने मला ही संधी मिळाली. यासाठी ऑइल पेंट वापरला आहे. ऑइल पेंट वापरण्याचं मुख्य कारण म्हणजे यामुळे मूर्तीला एक वेगळीच शायनिंग येते आणि तो रंग खूप टिकतो. तांत्रिकदृष्ट्या सांगायचं तर मी वॉटर कलर किंवा साधा रंग न वापरता ऑइल पेंट वापरला, कारण मंदिराची ही भिंत उन्हात आणि पावसात असते. ऑइल पेंटमुळे रंगाची शुद्धता टिकून राहते आणि महादेवाच्या या रूपात एक प्रकारची ग्लॉसी फिनिश येते. यामुळे चित्राला एक प्रकारचं डिवाइन ग्लो मिळतं, जे लांबून येणाऱ्या भक्तालाही आकर्षित करतं. भिंतीवर ऑइल पेंटने काम करणं हे वाटतं तितकं सोपं नसतं. भिंतीचा पोत म्हणजे स्ट्रक्चर खडबडीत असतो आणि त्यावर ब्रश चालवणं हे एक मोठं आव्हान होतं. त्यात ही भिंत खूप जुनी आहे, त्यामुळे रंगाचे थर नीट बसवण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागली. पण जसा जसा महादेवाचा आकार त्या भिंतीवर उमटू लागला तसा माझा उत्साह वाढत गेला. आजूबाजूला मंदिराचं वातावरण हे आणि हातात ब्रश हे सगळं खूप मंगलमय होतं. मी महादेवाचे हे रूप असं निवडलं जे लांबून पाहिल्यावरही भक्तांना प्रसन्न वाटेल. ऑइल पेंट वापरल्यामुळे या चित्रात एक वेगळीच डेप्थ आली होती. महादेवाच्या जटा, त्यांच्या गळ्यातील सर्प हे सगळं भिंतीवर काढताना मला असं वाटत होतं की महादेव स्वतःच्या या मंदिरातून आपल्या भक्तांकडे पाहत आहेत. विशेषतः महादेवांचे डोळे रेखाटताना मला जो आनंद मिळाला तो मी शब्दात सांगू शकत नाही. ते तेजस्वी रूप पाहून मनातली सगळी भीती आणि थकवा निघून गेला. भक्तीचे अनेक प्रकार असतात, पण कलाकार जेव्हा भक्ती करतो तेव्हा त्याचे रंग बोलू लागतात. मित्रांनो, हे मंदिर केवळ दगडविटांचं नाही तर आमच्या लहानपणाच्या आठवणींचा साठा आहे. मी व माझ्या मैत्रिणी महाशिवरात्रीला एकत्र या मंदिराकडे चालत मजा मस्ती करत उपवासाचे खायला घेऊन यायचो.
याच मंदिराच्या भिंतीवर आज माझ्याकडून महादेवाचं चित्र उमटतंय हे बघून मला व माझ्या घरच्यांना खूप कौतुक वाटतंय. हे बघून मन भरून आलं. कॅनव्हासवर पेंटिंग करणं आणि मंदिराच्या भिंतीवर उभं राहून तासनतास काम करणं एक शारीरिक कसरत होती. ऑइल पेंटचा सुवास आणि तो चिकटपणा हाताळताना मोठी कसरत झाली, पण श्रद्धेपुढे कसला आलाय हो थकवा. मी जेव्हा हे काम करत होते तेव्हा गावातले काका, आजोबा येऊन बघायचे, कौतुक करायचे. हेच प्रेम मला काम पूर्ण करण्यासाठी बळ देत होतं. कुकुडवाडकरांचं हे प्रेम माझ्या कलेचा खरा सन्मान आहे. शेवटी मला इतकंच सांगायचं आहे की प्रत्येकात एक कलाकार असतो. तुमची जी काही कला असेल, गाणं, चित्रकला, समाजसेवा, ती ईश्वराच्या चरणी अर्पण करा. मला महादेवांनी ही बुद्धी दिली आणि शक्ती दिली, त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे. आपल्या कुकुडवाडच्या या प्राचीन मंदिरात महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला ही सेवा घडली, याचं समाधान खूप मोठं होतं. आता तुम्ही पहा, ही मूर्ती रंगवून पूर्ण झाल्यावर कशी दिसते. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आज जेव्हा भक्त दर्शनाला गेले असतील तेव्हा त्यांना हे रूप पाहून नक्कीच प्रसन्न वाटलं असेल. मी हे पेंटिंग काल पूर्ण केलं आणि आज महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर हा व्हिडिओ तुमच्यासाठी पोस्ट करत आहे. आज दिवसभर मंदिरात खूप कार्यक्रम आहेत, भजन कीर्तन होणार आहे. तुम्हाला हे पेंटिंग कसं वाटलं, माझ्या कुकुडवाड गावातील हे मंदिर कसं वाटलं, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला माझं काम आवडलं असेल तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना पाठवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. हर हर महादेव.